हाय हॅलो सगळ्यांना, तुम्ही सगळे कसे आहात? मजेत आहात ना? तर असेच मजेत राहा. तर Sneha Belge ह्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज मी मस्त अशी साडी वेअर केली आहे. तर मी कुठे चालली आहे तर मी तुम्हाला सांगते. तर चला व्हिडिओ बघत राहा. मामाची मुलगी ही पण रेडी झाली आहे. तर आम्ही दोघं मस्त असं रेडी झालो आहे, आता चाललो आहे.
सांगून माफी मागून पण ऐकलं नाही तुम्ही. बसा. जागेवर बसा.
साठी आली आहे. मस्त हळदी कुंकू चाललंय इथे. मी पण अशी मस्त रेडी झाली आहे. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आली होती. तर असं मस्त मला वाण भेटलंय. ही मा मामाची मुलगी आली होती आणि माझी मम्मी पण आहे, दाखवते. या मस्त चहा घ्यायला.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.
टाळ टाळ कोणतरी वाजवा ना. अरे भाऊ, टाळ कोणतं टाळ वाजवा.
सप्ताहाचं पंचवीसावं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आपल्या या ठिकाणी कीर्तनाची वेळ आठ ते दहा असते, परंतु आज प्रदक्षिणा वगैरे असल्यामुळं कीर्तन.
भात उलट किचन ऐका शरद. महाप्रसादासाठी मदत केली होती नाश्त्यासाठी, त्यांनी पुढे यायचे आणि आपला भांडे नाहीत वाढायला, भरपूर भांडे.
तर चला, मी आता आली आहे घरी. तुम्हाला समजलंच असेल मी कुठे गेली होती. तर मी मम्मीने माझ्या कशासाठी मला बोलवलं होतं, तर आज होती दिंडी. तर पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळं खूप मोठा छान कार्यक्रम झाला. तर जेवणही होतं. आता जेवणच घरी आलो आहेत. आता वाजलेत बारा. तर तुम्हाला ब्लॉग माझा कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आज काशीनाथ बाबांचंही कीर्तन होतं, तर छान झालं, त्यांनी छान कीर्तन केलं. तर नव्यानं भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.